विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू केली. पात्र महिलांना मासिक 1500 रुपये त्यांनी या कालावधीमध्ये दिले आणि महायुतीला मिळालेले एकूण बहुमत पाहता लाडकी बहीण योजना ही त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली असंच म्हणता येईल. आचारसंहितेमध्ये लाडकी बहीण योजना याचे पैसे लाभार्थी महिलांना मिळाले नव्हते. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर महिलांना त्यांचे सरकारने दिलेले वचन आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच मिळतील असं सांगितलं जात होतं. सत्तेमध्ये आल्यानंतर 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. पण आता नव्या सरकारमध्ये राज्याचे कारभारी आहेत देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयात झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळी त्याचा विचार करू असं ते म्हणाले. तसेच आर्थिक नियोजन योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येईल हेही त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्या या विधानावरून आता प्रश्न पडला आहे की महिलांना निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपये महिन्याला मिळणार का, कधी मिळणार आणि कोणाला मिळणार, या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण आज जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहता DC Marathi. निवडणुकीच्या वेळेस प्रचार करताना महायुतीने लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवून 2100 रुपयापर्यंत करू असं जाहीर आश्वासन दिलं होतं. त्यानंतर लाभार्थी महिलांकडून ते पैसे कधी मिळतील हे विचारण्यात येत होतं. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर भाष्य केलेलं आहे. आझाद मैदानावर मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयामध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अनेक प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. त्यावेळी त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाढीव हप्ता कधी मिळणार याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले की मी सर्वात अगोदर हे सांगतो की आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालूच ठेवणार आहे आणि महिलांना मिळणारा लाभ 2100 रुपयापर्यंत करणार आहोत. आता अर्थसंकल्पाच्या वेळी आम्ही याचा विचार करू. शेवटी आपलं आर्थिक नियोजन योग्य प्रकारे झाल्यानंतरच आपल्याला या गोष्टी करता येतील असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. त्याबरोबरच महिलांना 2100 रुपये मिळणार हे नक्की आहे. आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. हे आश्वासन पूर्ण करण्यासाठी ज्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील त्या व्यवस्था आम्ही अगोदर उभी करू. छाननीबाबत बोलायचं झालं तर निकषाच्या आत ज्या महिलांना लाभ मिळत असेल त्यांना लाभ मिळेलच, पण काही महिलांना निकषाच्या बाहेरही लाभ मिळत आहे अशा काही तक्रारी आलेल्या आहेत. तुम्हाला कल्पना असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकरी सन्मान योजना लागू केली होती तेव्हा सुद्धा काही मोठ्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला होता. त्यामध्ये काही बदल केल्यानंतर तेव्हा ही योजना स्थिर स्थावर झाली. अशाच प्रकारे लाडक्या बहीण योजनेमध्ये काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्याचा पुनर्विचार केला जाईल. या योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याची कुठलीही विचार सध्या तरी केला नाही असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. थोडक्यात काय, ही योजना सुरूच राहणार आहे हे त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. 2100 रुपये अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर म्हणजे मार्च नंतर राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघून दिले जाणार आहे हे सुद्धा यांनी त्यावेळी स्पष्ट केले. आता आर्थिक परिस्थितीविषयी मुख्यमंत्री महोदय बोलण्याचं कारण म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी 45,000 कोटी रुपयाची तरतूद केल्याचं स्पष्ट झालं आहे. यासाठी इतर खात्यातील निधीमध्ये सुद्धा काही प्रमाणात कपात करण्यात आली होती. अजून एक मुद्दा आहे की मुख्यमंत्री महोदय आपल्या पत्रकार परिषदेत म्हणाले, निकषाच्या बाहेर जर कोणी असेल, जर काही तशा तक्रारी आल्या असतील, निश्चितपणे त्याचा पुनर्विचार केला जाईल. आता हे निकष काय आहेत जे मुख्यमंत्री महोदय बोलले? एक गोष्ट लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी लागू केली आहे. या निकषानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. याशिवाय 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते आवश्यक आहे. तसेच ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2,50,000 रुपयापेक्षा कमी आहे अशा महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा केले जातात. परंतु राज्यात लाडक्या बहिणीच्या नावाखाली अनेक फसवणुकीचे प्रकार सुद्धा उघडकीस आले. म्हणून आता सरकारकडून एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केला आहे का? कारण एकाच कुटुंबातील 2 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे लाभार्थी लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे 4 चाकी वाहन आहे का? योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलेचे पती आयकर भरतात का? परित्यक्त्या, विधवा, निराधार योजनेचा लाभ घेत असतानाही लाडकी बहीण म्हणून लाभ घेतात का? आणि जर का इथून पुढे कुठेही त्रुटी आढळली तर त्या महिलेला येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या सर्व गोष्टीतून साध्य काय होणार, तर सरसकट पात्र आणि योग्य महिलांची खात्री करण्यात येणार आहे. या पडताळणीचा उद्देश या योजनेसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची नावे योग्य आहे का नाही हे तपासणे आहे. आता बघूया येणाऱ्या काळामध्ये काय होते. पण मुख्यमंत्री महोदयाचे जे स्टेटमेंट आहे, एकूण आर्थिक नियोजन बघून निर्णय घेऊ, तर याच्यातून हे स्पष्ट होतंय की त्यांची प्रायोरिटी असणार आहे की राज्याच्या आर्थिक सुव्यवस्थेकडे त्यांची प्रायोरिटी असणार आहे. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.